जम्मू काश्मीर पहलगाम येथे आतंकवादी हल्ला झाला. यामध्ये 28 निष्पाप लोकांना जीव गमवावा लागला. या गोष्टीचा तीव्र निषेध आज स्टेशन चौकात नोंदवला गेला आहे. विश्रामबाग येथून रॅली काढून पाकिस्तान मुर्दाबाद, मिटा दो मिटा दो, पाकिस्तान को नक्शे से मिटा दो अशा घोषणा देण्यात आल्या आहेत. आणि यावेळी हल्ल्यामध्ये मृत्यू पावलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहून पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवला गेला. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत दहशतवाद्याचा पुतळा जाळला गेला. जिल्हा अध्यक्ष तानाजी सावंत यांनी जोरदार भाषण करत केंद्र सरकारचा समाचार घेतला. आता उरीसारखा सर्जिकल स्ट्राईक नको, पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा संपूर्ण खात्मा करायला हवा. वेळप्रसंगी पाकिस्तानशी युद्ध पुकारलं गेलं पाहिजे. जनता, भारतातील जनता तुमच्या सोबत आहे. जात विचारून त्यांनी गोळ्या घातल्या, केवळ हिंदूंना टार्गेट केलं, कारण आपल्या देशात हिंदू मुस्लिम दंगली घडाव्यात हा डाव केवळ दहशतवाद्यांचा नसून यामध्ये पाकिस्तान सरकार सामील आहे. आता बस झालं, आता करेंगे या मरेंगे. मोदी साहेब 56 इंचाची छाती दाखवण्याची वेळ आलेली आहे. खरंच दम असेल तर ती पाकिस्तानला दाखवा आणि एकदा संपूर्ण दहशतवाद संपवा. तानाजी सावंत यावेळी उपस्थित श्रीधर करडे, प्रकाश साळुंके, विठ्ठल शिंगाडे, रोहित घुबडे पाटील, स्वप्नील शिंदे, अमित पाटील, संग्राम पाटणकर, प्रकाश माळी, प्रशांत जामगाई राठोड, संग्राम पाटणकर, विजय मौर्य आदीसह शेकडो कर्मचारी उपस्थित होते.